आपण जर आता बघितलं तर 48 जागांपैकी 20 जागा या महायुतीला मिळत आहेत, 27 जागा या महाविकास आघाडीला मिळत आहेत. परिणामी संपूर्ण जागेंचं विश्लेषण जर आपण केलं तर भाजप 13 जागांवरती आघाडी मारत आहे, शिवसेना शिंदे गट 5 जागांवरती आघाडी मारत आहे, अजित पवार राष्ट्रवादी गट 2 जागांवरती आघाडी मारत आहे, रासप या ठिकाणी एकही जागा आघाडीवरती नाही, काँग्रेस या ठिकाणी 11 जागांवरती आघाडी मारत आहे. काँग्रेसला या ठिकाणी महाराष्ट्रामधून मोठी या ठिकाणी आपण म्हणू शकतो की मोठ्या प्रमाणात काँग्रेसला या ठिकाणून संधी मिळत आहे, मोठी चान्स या ठिकाणून मिळालेला आहे. 11 जागा काँग्रेसचा या ठिकाणी विजयीच्या दिशेने चाललेल्या आहेत. शिवसेना उबाठा गटाला 11 जागा या विजयाच्या आघाडीवर पोहोचवण्यासाठी या ठिकाणी 11 जागा आघाडीवरती आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला या ठिकाणी 5 जागा या आघाडीवरती आहेत. आपण बघू शकतो महत्वाचे अपडेट प्रबंधभूमी महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण बघू शकतात. पण या दरम्यान जर आपण एक सारांश बघितला, साधी नजर जर मारली तर या ठिकाणी ही जी निवडणूक होती, लोकसभेची निवडणूक होती, ही विधानसभेची नांदी, परंतु ही निवडणूक थेट शिंदे गट, उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये बघवायस मिळाली, शरद पवार गट आणि इकडे अजित पवार गट यांच्यामध्ये बघवायस मिळाली. परंतु या दोघांच्या लढाईमध्ये जिंकलं कोण, तर यामध्ये आपण बघू शकतात की शिवसेने शिंदे गटाला 5 जागा या ठिकाणी मिळत आहेत, तर शिवसेना उबाठा गटाला 11 जागा मिळत आहेत. तर त्याच पद्धतीने राष्ट्रवादी अजित पवार गटाला 2 जागा मिळत आहेत, तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाला 5 जागा मिळत आहेत. म्हणजे डबलच्या फरकाने उबाठा आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट याला पसंती या जनतेच्या न्यायालयात मिळत आहे. खरा पक्ष कोणाचा याचा निकाल जरी कोर्टाने दिला असेल, याचा निकाल जरी निवडणूक आयोगाने दिला असेल, पण खरा निकाल आज या ठिकाणी जनतेच्या दरबारात मांडला जाईल अशा भावना सकाळपासूनच या ठिकाणी व्यक्त होत होत्या. आणि आज या ठिकाणी बघू शकतात की महाराष्ट्रामधून महाविकास आघाडी मोठी मुसंडी मारताना या ठिकाणून.